बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी 23 डिसेंबरला होणार आहे. घटनेच्या व्हिडिओचे पेन ड्राईव्ह आज कोर्टात आरोपींच्या वकिलांना सुपूर्द करण्यात आलं. पुढील सुनावणी वेळी दोषारोप निश्चित होण्याची शक्यता आहे. सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी घटनेच्या व्हिडिओचे पेन ड्राईव्ह आरोपींच्या वकिलांना सुपूर्द केलंय.
एक्झिबिट 100वर, तर त्याच्यावर तो ॲडिशनल एव्हिडन्स आम्हाला देता येतो का नाही येत या मुद्द्यावर आरोपीच्या वकिलांनी बराच वाद घातला. आमचं म्हणणं होतं की आम्हाला ॲडिशनल एव्हिडन्स देता येतो. सेक्शन 193 त्यातला पोटकलम 9 प्रमाणे त्याच्यावरच बराच वेळ गेला आणि कोर्टाच्या आता चार्ज फ्रेम करण्याची तसं आग्रही दिसतही होतं कोर्ट, पण आता दोन्ही अर्ज 19 तारखेला डिसाईड करावं म्हणून ॲडिशनल एव्हिडन्स दिलेला आणि चार्ज
नव्याने काहीतरी पुरावा दिला आहे त्या संदर्भात.
हा जो नव्याने त्याच्यावरच ॲडिशनल एव्हिडन्स.